तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
शिरगुप्पी शुगर्स कागवाडने केले आठ लाख एकतीस हजार मेट्रिक टन ऊस गाळप. तेराव्या गळीत हंगामाची उत्साहात सांगता. शिरगुप्पी शुगर्स कागवाड कारखान्याने चालू गळीत हंगामात आठ लाख एकतीस हजार मेट्रिक टन ऊस गाळप करून आपल्या यशाची परंपरा अखंडितपणे सुरू ठेवली आहे, असे प्रतिपादन करत गाळप हंगाम यशस्वी करण्यासाठी योगदान दिलेल्या ऊस उत्पादक शेतकरी, ऊस वाहतूकदार, ऊसतोड मजूर, कारखान्यातील विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी, कामगार यांच्यासह सर्वच घटकांचे चेअरमन माजी आमदार कल्लाप्पाण्णा मग्गेनवर, व्हाईस चेअरमन अरुण फरांडे यांनी यथोचित सन्मान करत आभार मानले. शिरगुप्पी शुगर्स कागवाडने यंदाच्या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस गाळप हंगामात एकशे तेरा दिवसात आठ लाख एकतीस हजार मेट्रिक टन गाळप करून शनिवारी गाळप हंगामाची सांगता केली. या सांगता समारंभात ते बोलत होते. प्रारंभी स्वागत एच आर वीरेंद्र जाडर यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती चेअरमन माजी आमदार कल्लाप्पाण्णा मग्गेनवर, संचालक राजगौडा सुग्गनवर, लक्ष्मी क्रेडिट सौहार्दचे मुख्य कार्यदर्शी सागर मंगसुळे, कारखान्याचे मुख्य व्ही पी अधिकारी तथा उपाध्यक्ष अरुण फरांडे यांच्यासह अधिकारी वर्ग उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन माजी आमदार कल्लाप्पाण्णा मग्गेनवर म्हणाले, शेतकऱ्यांचे कष्ट आणि कारखान्याचे कामगारांचे अखंडित प्रयत्न यामुळे गेल्या एका तपात नियोजित गाळपाचे उद्दिष्ट साध्य करण्यात त्यांचा मोलाचा वाटा असल्याचे सांगितले.
ರ್ಯಾನ ಈ ತಿನಾಲ ಕೋಜನ ಎಲ್ಲ ಥರದ್ದು ಹೇಳ್ರಿ. ಇವು ಎರಡೂ ಇದಾವೆ ನಮ್ಮ ಇಥಿನಾಲು ಇದಾವೆ, ಕೋಜನು ಐತಿ, ಸಕ್ಕರೆ ಐತಿ. ಮೂರೂ ಇರೋದ್ರಿಂದ ಅದು ಲಾಭ ಆಗ್ತಿದ್ದು ನಕ್ಕಿ. ಅದನ್ನು ನಾವು ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ಲಾಭ ಹೆಚ್ಚು ಲಾಭ ಅದನ್ನು ನಾವು ವಿಷ ವಿಷ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಈಗ ನಾವು ಬೆಳ್ಸಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಬೇಕು. ಮುಂದಿನ ಸಲ ನಾವು ಇದ್ರ ಪೈಕಿ ಹೆಚ್ಚು ಮಾಡೋದು.
कारखान्याचे मुख्य व्ही पी अधिकारी तथा उपाध्यक्ष अरुण फरांडे म्हणाले, साखर उद्योगांतर्गत उपपदार्थ निर्मिती, वीज, इथेनॉल, साखर या वस्तूंना चांगला दर मिळाला तर कारखानदार, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग यांना चांगले दिवस येतील. यासाठी केंद्र आणि राज्य शासनाने पाठपुरावा करून आवश्यक ती पावले उचलणे गरजेचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
ನಾವು ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಚಾಲೂ ಮಾಡಿದ್ಮೇಲೆ ಪುಷ್ಪ ಟು ಪಿಕ್ಚರ್ ಇತ್ತು. ಅವಂಗ ಹೆಂಗ್ ಪುಷ್ಪದಿತ್ತಲ್ಲ ಫೈರ, ಈ ಕಡೆ ನಮ್ಮ ಹಾರ್ನಾ ಮನ ಇದು ನಮ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದು. ಈಗ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಬಂದ ಬಳಿಕ ಛಾವಾ ಪಿಕ್ಚರ್ ಬಂದೈತಿ ಸಂಭಾಜಿ ಮಹಾರಾಜ. ಸಂಘರ್ಷ ಲಾಸ್ಟ್ ತಕ ಒಂದು ಯುದ್ಧ ಅವ ಭರೋಸಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇದಾಗಿಲ್ಲ, ಸೋಲಿದಿಲ್ಲ ಅವು. ಹಂಗ ಸಂಭಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಒಂದು ಒಂದು ಲಾಸ್ಟ್ ಅನ್ನೋ ಒಂದು ಇದು ತಗೋಬೇಕಾದ್ರ ಸಂಘರ್ಷ ಮಾಡ್ಕೋತ ಮಾಡ್ಕೋತ ಒಂದು ಸ- ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಮರಣ ಬದುಕರಿಸಿದಾರ. ಆದ್ರೂ ಜಿದ್ದ ಹಾರಿಸ್ಲಿಲ್ಲ, ಇಲ್ಕ ಒಂದು ಸೊಯ್ಲಿಲ್ಲ ಅಂತಾರಲ್ಲ, ಆ ಪ್ರಕಾರ ಎಂಟು ಲಕ್ಷ ಮೂವತ್ತೊಂದು ಸಾವಿರ ಕ್ರಷಿಂಗ್ ಆಯ್ತು ಈ ವರ್ಷ. ಲಾಸ್ಟ್ ಆರು ವರ್ಷದ ಇತಿಹಾಸ ಹೇಳ್ಬೇಕಾಯ್ತಂದ್ರ ಅಂತ ಬಂದ್ ಇಪ್ಪತ್ತನೇ ಸಾಲಾಗ ನಮ್ದು ಮೊದ್ಲೇದ ಒಂದು ಆ, ಮೊದಲೇ ವರ್ಷ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿಂದ ಮುಂದೆ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ದಡದ ಮಾಡೋದಾಗ್ಲಿ, ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಚಲೋ ನಡೆಸೋದಾಗ್ಲಿ, ಹಿಂಗೆ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಮೂರು ಲಕ್ಷ ಹದಿನೈದು ಸಾವಿರ ಮಾಡಿತ್ತು. ಆ ವರ್ಷ ನಮ್ಮದು ಮುಳುಗಡೆ ಆಗೈತೆ, ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಹೊಳಿ ಬಂದು ಹೋಗೈತೆ. ಹೊಳಿ ಬಂದು ಹೋದಾಗ ಮೂರು ಲಕ್ಷ ಹದಿನೈದು ಸಾವಿರ ಮಾಡಿತ್ತು. ಎಲ್ಲರೂ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ದೀಡ್ ಲಕ್ಷ ಆಗ್ಬೋದು, ಎರಡು ಲಕ್ಷ ಆಗ್ಬೋದು. ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮದು ಅಂದಾಜು ಈಗ ಉಲ್ಲಾಸ್ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರು ಹೇಳ್ದಂಗೆ ನಮ್ದು ಅಂದಾಜು ಯಾರಿಗೆ ಹತ್ತಂಗಿಲ್ಲ, ಮುಂದೆ ಹತ್ತೋದಿಲ್ಲ.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण सूर्यवंशी, उल्हास पाटील, संजय कुमार बडिगेर यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी शेती अधिकारी महावीर बिरनाळे, कौतुक मग्गेनवर यांच्यासह कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी कामगार, ऊस वाहतूकदार यांच्यासह कार्यक्षेत्रातील ग्रामस्थ उपस्थित होते. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.